चंद्रपूर येथे पत्रकार राजेंद्र ससाणे व मनोज ससाणे महाराष्ट्र रत्न पुरस्काराने सन्मानित. चंद्रपूर महाराष्ट्र रत्न पुरस्काराचा व सन्मानपत्र वितरण सोहळा दिनांक दहा चार दोन हजार पंचवीस रोजी दुपारी चंद्रपूर सीडीसीसी बँकचे सभागृह, वरोरा नाका, नागपूर रोड, चंद्रपूर, महाराष्ट्र येथे नुकताच संपन्न झाला. दर्पण पत्रकार आणि संपादक फाउंडेशन, रेल यात्री एकता मजूर संघ, विश्व human right and information right असोसिएशनच्या वतीने महाराष्ट्र रत्न पुरस्कार व सन्मानपत्र वितरण सोहळ्याचे आयोजन राष्ट्रीय मानव अधिकार संघटना आणि इन्फॉर्मेशन राईट संघटना, दर्पण पत्रकार आणि संपादक फाउंडेशनचे रेल यात्री एकता मजूर संघ यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित करण्यात आला होता. त्यावेळी बुलढाणा जिल्ह्यातील पत्रकार राजेंद्र ससाणे व मनोज ससाणे यांना महाराष्ट्र रत्न पुरस्कार सन्मानपत्र देऊन सन्मानित करण्यात आले. त्यावेळी महाराष्ट्रातील पत्रकार सांस्कृतिक, कला, साहित्यिक चेतना, शिक्षा, आरोग्य, एकता, देशभक्ती विचारधारा, क्रीडा, समाजसेवक आणि राष्ट्रभावाच्या माध्यमातून समाजाप्रती प्रसन्नीय कार्य व उल्लेखनीय कार्य करणाऱ्यांची दखल घेऊन भविष्यात उज्ज्वल भविष्याकरिता यापुढेही आपल्याकडून भविष्यात असेच महान कार्य करण्याची अपेक्षा करत सन्मानपूर्वक महाराष्ट्र रत्न पुरस्कार सन्मानपत्र प्रदान करण्यात आले. कार्यक्रमाचे अध्यक्ष माहिती अधिकार पोलीस मित्र व पत्रकार संरक्षण सेनेचे राष्ट्रीय अध्यक्ष श्री तुळशीराम जांभूळकर हे होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन व आभार प्रदर्शन रत्नाताई दिक्कर यांनी केले. त्यावेळी राष्ट्रीय मानव अधिकार संघटनेचे राष्ट्रीय अध्यक्ष राजेंद्र पाठक, दर्पण पत्रकार संपादक फाउंडेशनचे राष्ट्रीय अध्यक्ष सुशील पांडे, रेल यात्री एकता मजूर संघटनेचे राष्ट्रीय अध्यक्ष नंदलाल पांडे व महाराष्ट्रातील पत्रकार, क्रीडा, सांस्कृतिक, कला, साहित्यिक चेतना, शिक्षा, आरोग्य, एकता, समाजसेवक, पोलीस, आरोग्य, देशभक्ती विचारधारा कार्य करत असणारे यांची मोठ्या प्रमाणात उपस्थिती होती. मराठी समाचार ट्वेंटी फोर न्यूजसाठी अमीन शेख, सहसंपादक.